नमस्कार, मी Prashant Kadam. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं प्रत्येक परीक्षेमध्ये काही ना काही घोळ होताना दिसतोय. तलाठी भरतीचा विषय जो आहे तो सुद्धा आता तापलेला आहे आणि अनेक विद्यार्थी मागणी करतायत की ही परीक्षा जी आहे ती पूर्णपणे रद्द करा आणि नव्यानं ही परीक्षा जी आहे व्हावी, अशा पद्धतीची सुद्धा मागणी या सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडून होताना दिसते. पण असं का होतंय की प्रत्येकच वेळी प्रत्येकच परीक्षेमध्ये तेच तेच लोक जे आहेत ते गुन्हेगार म्हणून समोर येत आहेत? एक मोठं रॅकेट या सगळ्या पाठीमागं काम करतंय का? आणि महाराष्ट्रासारख्या राज्याला सरकारी नोकर भरती नीट करणं का जमत नाहीये? आणि या सगळ्या प्रकारामध्ये TCS सारख्या नामांकित कंपन्या त्यांचं सुद्धा नाव बदनाम होतंय का? कारण TCS चे सुद्धा कर्मचारी वेगवेगळ्या घटनांमध्ये या पेपर फुटीच्या सापडताना दिसत आहेत आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचे नेमके प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत आणि राज्यकर्त्यांच्याकडून त्यांचं नेमकं मागणं काय आहे हे सगळं आपण नीट व्यवस्थित आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित बघा आणि आज या सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं जे आहे ते आपण नीट समजून घेणार आहोत. माझ्यासोबत उमेश कोर्राम आहे जो स्टुडंट राईट असोसिएशनचा अध्यक्ष आहे, निलेश गायकवाड जो स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा सचिव आहे आणि महेश गरबुडे आहेत जे कार्याध्यक्ष आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तर निलेश, आता तलाठी भरतीचा जो घोळ चालू आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची मागणी नेमकी काय आहे? जवळपास म्हणजे 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरच्या दरम्यान परीक्षा तर पार पडली, पण जे घोळ आहेत ते नेमके काय आहेत ते तुम्ही सरकारकडं सांगितलेले आहेत का? आणि सरकारकडनं अशी विधानं येत आहेत की एक मंत्री म्हणतायत की पुरावे द्या, दुसरे म्हणतायत की जर कुणी काही बोललं तर त्यांच्या विरोधात आम्ही गुन्हे दाखल करू. तर सरकारकडून तुमची आता अपेक्षा नेमकी काय आहे?
तलाठी भरतीची परीक्षा सुरू होण्याच्या आधीपासून या परीक्षेमध्ये काय घोटाळे होऊ शकतात हे आम्ही सरकारला म्हणजे निवेदनाद्वारे आणि भेट घेऊन जे कोणी अधिकारी असतील, महसूल विभागातील E10 कक्ष जे तलाठी भरतीबाबत रिस्पॉन्सिबल आहे त्यांना आम्ही स्वतः जाऊन भेटलो होतो. आमचे अध्यक्ष राहुल सर किंवा मी आणि महेश सर, आमच्यापैकी बरेच लोक 2-2 4-4 वेळा ज्या भूमी अभिलेख विभाग असेल ज्यांनी ही परीक्षा कंडक्ट केली आहे त्या लोकांना पण आम्ही भेटलो. परीक्षेमध्ये काय घोटाळे होऊ शकतात आणि तुम्ही काय उपाययोजना करायला पाहिजेत हे त्यांना आम्ही आधीपासून सांगत आलो होतो. पण आमच्या ज्या काही उपाययोजना होत्या त्याच्याकडे त्यांनी कानाडोळा केला, ज्या उपाययोजना होत्या त्या अंमलात आणल्या नाही आणि नंतरही घोटाळे झाले.
काय काय सांगितलं होतं तुम्ही थोडक्यात काय काय सांगितलं होतं उपाय तेव्हा, म्हणजे सूचना काय होती?
आणि पहिल्याच दिवशी अगदी पहिल्या हे बघा, आता ह्या ज्या परीक्षा आहे आपल्याकडे सरळ सेवा सरकारने TCS आणि IBPS या दोन संस्थांना दिला याचं कंत्राट. तर TCS चे स्वतःचे परीक्षा केंद्र आहेत आयन नाव म्हणून, TCS आयनचे जे केंद्र आहेत ते मोठमोठ्या सिटीजमध्ये, संभाजीनगर असेल, अमरावती असेल किंवा नागपूर असेल, पुणे या सिटीजमध्ये हे मोठमोठे परीक्षा केंद्र आहेत आणि जेव्हा केंद्र सरकारच्या कोणत्याही भरतीच्या परीक्षा होतात, रेल्वे असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल, त्यांना खाजगी परीक्षा केंद्र जे असतील ते देण्यात येत नाही. फक्त हे TCS आयॉनचे केंद्र ते परीक्षा केंद्र म्हणून देतात. पण त्याची कॅपॅसिटी जी आहे आयॉन केंद्राची ती थोडी कमी आहे, म्हणजे की एक 10-15 हजार काहीतरी काउंट असेल तेवढी आहे. तर आपल्या तलाठी भरतीमध्ये जो काउंट आहे तो खूप जास्त आहे, म्हणजे मला वाटतं 10 लाखाच्या वर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. मग आमची मागणी होती की तिथं सुसज्ज अशा व्यवस्था आहेत, त्यांचा स्वतःचा स्टाफ चांगला आहे आणि फक्त तिथंच परीक्षा घेतल्या तर घोटाळे कमी होतील असं आम्हाला वाटत होतं. म्हणून आमची पहिली मागणी होती की फक्त आयॉन केंद्रावर या परीक्षा घेण्यात याव्या. पण सरकारने काय केलं की प्रत्येक जिल्ह्यामधल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जिल्ह्यात परीक्षा देता याव्या म्हणून जे कोणते खाजगी परीक्षा केंद्र आहेत, जसे की एखादा कम्प्युटर इन्स्टिट्यूट वाला असेल ज्याच्याकडे 10, 100, 200 कम्प्युटर असतील, त्याला हे त्यांनी TCS ने टायअप केलं आणि त्यांना त्यांच्या परीक्षा केंद्रावर या परीक्षा घेण्याची मुभा दिली. झालं काय की हे जे छोटे छोटे परीक्षा केंद्र आहेत याच्यावर TCSचा किंवा सरकारचा पाहिजे तसा कंट्रोल नाही आहे. हे जे मालक आहे ते थोड्याशा पैशासाठी विकले जाऊ शकतात आणि तसं सिद्ध पण झालंय. आता आपण आजचीच जर बातमी बघितली तर लातूरमधील एक परीक्षा केंद्र आणि तिथले काही कर्मचारी मॅनेज झाले. परत नागपूरमधून पेपर फुटल्याचं आपण बघितलं होतं. तर आमची पहिली मागणी होती की TCS ion केंद्रावर फक्त परीक्षा घेण्यात याव्या. त्यानंतर आपण एक वेब सिरीज बघितली असेल जमताडा पॅटर्न, म्हणजे की ज्याच्यामध्ये तुमच्या ATM चे तुम्हाला डिटेल्स मागण्यात येतात फोन करून आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटमधून काहीतरी अमाऊंट गायब होते. आणि याचा एक असं स्पेशल जमताडा नावाचं गाव आहे, तिथल्या लोकांचं कामच हे आहे फक्त फ्रॉड करणे, सायबर फ्रॉड हा त्यांचा मुख्य धंदा आहे. तर असंच काहीतरी रॅकेट महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीमध्ये आहे. औरंगाबाद, संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये असे काही 15-20 खेडेगाव आहेत आणि स्पेसिफिक म्हणजे मी कोणत्या कास्टला टार्गेट करणार नाही, पण स्पेसिफिक त्याच कास्टचे लोक ते काम करतात. आणि मागच्या 5-7 वर्षामध्ये या लोकांनी अक्षरशः नोकर भरतीला पोखरून टाकलंय.
पण हे तेच तेच लोक असतात जे प्रत्येक वेळी नव्यानं समोर येतात, ठराविकच लोक काम करतात याच्यामध्ये.
विद्यार्थी हो, कारण की आता एक्झाम्पल जर आपण दिलं तर गणेश गुसिंगेचा आपण एक्झाम्पल देऊ शकतो. गणेश गुसिंगेवर याच्या आधी पिंपरी चिंचवड पोलीस भरतीमध्ये गुन्हा दाखल आहे, म्हाडा पोलीस भरतीमध्ये गुन्हा दाखल आहे आणि आता यांनी तलाठी भरतीचा पेपर पहिल्याच दिवशी फोडला. यांनी याच्या रिलेटिव्हला आणि बाकीच्या कॅन्डिडेटला मदत करण्यासाठी हायटेक डिव्हायसेस वापरले, ब्लूटूथ असेल किंवा मायक्रो कॅमेरा असेल, याच्याद्वारे यांनी परीक्षा केंद्रातून तो पेपर फोडला आणि परीक्षा केंद्राच्या आत बसलेल्या व्यक्तीला तो पेपर सोडून त्याचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यावर आधीच 2-3 गुन्हे दाखल होते आणि आता तलाठी परीक्षेत परत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि असे जे रॅकेट्स आहेत त्या संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातले, यांच्याकडे एकाकडे जर पेपर आला तर याच्या एक 50 एक टोळ्या असतील, या प्रत्येक टोळीकडे हा पेपर जातो. याच्या मोबाईलमध्ये 186 फोटो सापडले त्या दिवशी. म्हणजे तो पेपर जो आहे तो नक्की किती लोकांपर्यंत गेला असेल याचा आपण अंदाज नाही करू शकत. तर ह्या टोळीचा उपाययोजना करायसाठी आपण 5G mobile jammers, 4G mobile jammers, त्यानंतर यांच्या ज्या चेकिंग्स आहेत, त्यांचे जे कान आहेत त्या कानामध्ये ते छोटे ब्लूटूथ वगैरे घेऊन जातात किंवा मायक्रो कॅमेरा असेल, आणि ह्या सगळ्या सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी एक ATM card सारखं त्यांच्याकडे कार्ड असते, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे ते फिट करून ते सगळे नेटवर्क चालवतात. तर ह्याचं प्रशिक्षण जे कोणते केंद्रावरील जे कर्मचारी आहेत यांना दिलं होतं का महसूल विभागाने किंवा आपल्या शासनाने दिलं होतं का? तर नाही, कारण की यांना ह्या गोष्टी माहीतच नाही. आणि आम्ही यांना ह्या स्पष्टपणे लिहून दिल्या होत्या की तुम्ही हातातलं घड्याळ असेल, चावी असेल, पेन असेल किंवा कोणतीही वस्तू किंवा चप्पल असेल, ते कोणतीही वस्तू तुम्ही केंद्राच्या आत यांना अलो करू नका. पण ते तसं झालं का? नाही झालं. मग याच्यामुळे काय झालंय की जो पेपर आहे तो मल्टिपल ठिकाणी फुटलाय, म्हणजे की त्या टोळीने तर फोडलाच आहे, ही पहिली गोष्ट. त्यानंतर स्वतः TCS चे काही कर्मचारी पैशासाठी मॅनेज झाले, म्हणजे संभाजीनगरचं जे आयन केंद्र आहे तिथल्या स्वतः पर्यवेक्षकांनी उमेदवारांना उत्तर सांगितली, रफशीटद्वारे त्यांनी उमेदवाराच्या आसनापर्यंत जाऊन उत्तर सांगितली आणि हे पेपर जे त्याला जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर जे आहेत ते पुरवण्याचं काम या टोळ्यांनी केलं. नागपूरमधून पेपर फोडला आणि नागपूरमधून पेपर फोडून तो काही लोकांनी सोडवला, त्याचे उत्तर पर्यवेक्षकाला मोबाईलद्वारे किंवा कोणत्या तरी साधनाद्वारे यांनी पुरवले असतील आणि त्याची एक चीट बनवून उमेदवाराला आम्हाला परीक्षा सोडवताना, पेपर सोडवताना एक रफशीट मिळते, त्या रफशीटद्वारे यांना हे उत्तर सांगण्यात आले.
बर.
तर अशा आता त्याच्याकडे त्यावेळेस 26 मला वाटतं काहीतरी हॉल तिकीट सापडले पर्यवेक्षकाकडे, तर असे आता त्याच्याकडे नक्की किती हॉल तिकीट असतील आणि असे किती परीक्षा केंद्र मॅनेज झाले असतील किंवा TCS चे किती कर्मचारी आणि किती केंद्र मॅनेज झाले असतील किंवा किती खाजगी परीक्षा केंद्र मॅनेज झाले असतील याचा अंदाज नाही बांधलेला बरं. त्यामुळे हा जो घोटाळा आहे याच्या मुळापर्यंत आपण पोहोचू का नाही ते आम्हाला माहित नाही, म्हणून आम्ही सरसकट मागणी केलेली आहे की या ज्या परीक्षा आहेत या परीक्षा सरसकट तुम्ही रद्द करा. MPSC एकाच वेळी एकाच दिवशी ऑफलाईन परीक्षा.
नाही, पण परीक्षा रद्द करण्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांचं एकमत आहे का? कारण काही लोकांचं म्हणणं असं पण आहे की आम्ही इतक्या मेहनतीने आता परीक्षा दिलेली आहे आणि आता रिझल्ट आलेला आहे, तर पुन्हा सगळी प्रक्रिया कधी पार पडणार वगैरे, असा पण काही विद्यार्थ्यांचा सूर आहे. तर त्याच्याबद्दल नेमकं आता विद्यार्थ्यांचं मत काय आहे आणि सरकारकडून त्याच्या संदर्भातला प्रतिसाद तुम्हाला आता काय मिळतोय? कारण निकाल तर जाहीर झालेला आहे, मग आता जॉईनिंग लेटर्स वगैरे काढण्याची प्रक्रिया सुद्धा लवकरच सुरू होणार आहे का? सरकारच्या पातळीवरती तुम्हाला काय प्रतिसाद दिसतोय आता?
हे बघा, कसं आहे की प्रामाणिक विद्यार्थ्यांचं जे दुःख आहे ते आम्हाला समजते, कारण की मी स्वतः पण अभ्यास करतो आणि मला माहिती आहे की किती तास अभ्यास केल्यानंतर त्यांनाही मार्क मिळाले असतील. पण इथं विषय असा आहे की 4600 जागा आहेत आणि 4600 पैकी 4600 लोक प्रामाणिक आहेत का, हा पहिला प्रश्न. तर नाही, प्रामाणिक नाही आहे, कारण की आमच्या माहितीमध्ये लातूर सेंटरवरून भरपूर लोकांनी गैरप्रकार केला आहे आणि आता ते FIR मध्ये पण सिद्ध झालंय.
बर.
PWD विभागाच्या याच्यामध्ये तिथलं परीक्षा केंद्र मॅनेज असल्याचं सिद्ध झालंय आणि आमच्या माहितीमध्ये एकेका परीक्षा केंद्रावरून किमान 100-200 100-200 लोकांचं सिलेक्शन तलाठीमध्ये होऊ शकते अशी शक्यता आहे.
तर प्रामाणिक लोकांचा जो काही स्टँड आहे की आम्ही अभ्यास केला, आम्हाला नियुक्ती मिळाली, पण आता ठीक आहे, एक 200 जागा आपण एक्झाम्पल घेतो, 200 जागा आहे, त्यापैकी 100 लोक हॉनेस्ट आहेत आणि 100 लोक गैरप्रकार करून लागणार, तर ज्या 100 लोकांचं नुकसान होणार आहे, जे वेटिंगमध्ये आहेत, गैरप्रकार करून लागणारे लोक आहेत, त्यांचा हे विचार कधी करणार आहेत? आणि जर हे खरंच हुशार असतील, ठीक आहे, जे प्रामाणिक लोक आहेत हुशार असतील तर ठीक आहे, मी समजू शकतो की ज्या सरळ सेवा परीक्षा आहेत त्या लॉटरी सिस्टम टाईप असतात, कदाचित तुम्हाला पुढच्या वेळेस तोच सोपा पेपर येणार नाही, पण जर तुमचा अभ्यास असेल तर तुम्हाला पुढच्या वेळेस जर परीक्षा होईल, जेव्हा पण फेरपरीक्षा होईल किंवा आपण जर समजा मुख्यची मागणी केली, एका जागेसाठी 30 लोकांची अशी मागणी केली, तर 10 पैकी मला वाटते 8 लोकांचा तरी ज्याचा अभ्यास आहे त्याचं सिलेक्शन होईल. आणि आमची मागणी हीच आहे की किमान 45 दिवसाच्या आत, कारण की आरोग्य विभागाचा आम्हाला एक्सपिरियन्स आहे, आम्ही परीक्षा रद्द, पेपर फुटल्यानंतर परीक्षा रद्द झाली आणि आता 2 वर्षानंतर ती परीक्षा होत आहे, म्हणून आम्हाला परत विद्यार्थ्यांना त्या नैराश्यात ढकलायचं नाही की परीक्षा कधी होईल.
ओके. बर. बर.
आमची मागणी ही आहे की 45 दिवसांच्या आत तुम्ही परीक्षा घ्या आणि जे प्रामाणिक लोक आहेत जर त्यांचा अभ्यास असेल तर ते परत लागतील, कारण याच्यामध्ये दुसरा उपाय नाही आहे.
ओके.
यांना रफशीटद्वारे जे उत्तरं पुरवले गेलेले आहेत ते सीसीटीव्ही मध्ये पण यांना दिसणारच नाही, यांना नक्की उत्तरं कोणाकोणापर्यंत गेले.
बर. आपण त्याच्याबद्दल सरकारचा प्रतिसाद नेमका काय येतोय तो बघूयात. पण उमेश, म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, प्रगत राज्य आहे सगळ्याच बाबतीमध्ये, आणि तिथं अशा पद्धतीनं परीक्षांचे घोळ वारंवार होणं म्हणजे कशामुळे हे घडतंय आणि प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांचा हा जो एक मानसिक छळ होतोय, ज्या प्रक्रियेतून त्यांना जावं लागतंय, एकतर सरकारी नोकऱ्या कमी आहेत, त्याची वारंवारता जी आहे ती खूप कमी आहे, परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो अचानकपणे बदलत असतो नेहमी.
येस,
अशा वेळी किमान ज्या काही मोजक्या पदांसाठी तुम्ही भरती करताय ती भरती मग सरकारला नीट करता का येत नाहीये, याच्याबद्दल नेमक्या बेसिक सुधारणा ज्या आहेत त्या काय अपेक्षित आहेत विद्यार्थ्यांना?
नक्कीच. प्रशांत सर, आपण बघितलं असणार की वेगवेगळ्या परीक्षा आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा भारतात होतात. त्यामध्ये UPSC एक एक्झाम असते, एक MPSC असते, म्हणजे Maharashtra state public service commission, आणि ह्या सगळ्या जिल्हा निवड समिती. तर आपण मागच्या 10 वर्षात बघू तर UPSC आणि MPSC चे पेपर फुटलेत किंवा याच्यात घोळ झाला असं काही आपल्याला आढळलं नाही. त्या पण एक्झाम सरकारच घेते आणि ह्याही एक्झाम सरकारच घेते. तर त्या पण खूप मोठ्या प्रमाणात असतात, 10-10 लाख विद्यार्थी बसतात आणि MPSC जवळपास एक 150च्या आसपास परीक्षा घेते, 150 वेगवेगळ्या पदांसाठी.
बर.
UPSC सारखंच UPSC सोबत 50 पदांसाठी UPSC सारख्या परीक्षा घेतात. तर अशा परीक्षांमध्ये काही घोळ होताना दिसत नाही. त्याच्यात IAS असेल, डिफेन्स अकाउंट्स असतील, अशा वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत, इकॉनॉमिक सर्व्हिसेस असतील. तर यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी चेक का प्रॉब्लेम दिसतोय आणि रिस्पॉन्सिबिलिटी मेंटेन होत नाहीये. म्हणजे ज्या लोकांना परीक्षा घ्यायला सांगितलेलं आहे त्यांनी कुठेतरी ते रिस्पॉन्सिबिलिटी ढकलून टाकलेली आहे. त्यांनी काय केलेलं आहे महाआयटीच्या माध्यमातून, म्हणजे जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये दिसतंय आपल्याला, त्यांनी काय केलंय की कंपन्यांना अधिकार दिलेले आहेत, तुम्हीच पेपर सेट करा, तुम्हीच निकाल लावा. तो निकालमध्ये जो नॉर्मलायझेशनचा प्रकार घडला आता, तो खरंच सरकारला सुद्धा माहिती आहे का?
नाही, पण त्या कंपन्या निवडताना सुद्धा असं दिसतं की म्हणजे आता TCS सारखी कंपनी निवडली तर असं वाटतं ना की ही सगळी प्रक्रिया जी आहे ती किमान पारदर्शक पद्धतीनं होईल, दर्जेदार पद्धतीनं होईल, तर ते का होताना दिसत नाहीये?
त्याचा फॉर्म्युला सरकारला माहिती आहे का?
त्याच्यात सुद्धा तो प्रॉब्लेम असा आहे की जी एक एम्प्लॉयर आहे, एम्प्लॉयर सरकार आहे आणि जी कंडक्टिंग एजन्सी आहे, एम्प्लॉयरला सुद्धा तितकाच नॉलेज असायला पाहिजे परीक्षेबद्दलचा. आणि काय होतं की पूर्ण प्रक्रिया TCS कडे ढकलल्यामुळे, TCS एकमेव होतात, TCS आणि IBPS अशा एकमेव परीक्षा जे घेणारे एजन्सीज आहेत त्याच्यामुळे ढकलल्यामुळे हे काय होतं, एक त्यांच्याकडे एक मोनोपॉली सारखं तयार होतं आणि त्याच्यातले जे काही कर्मचारी असतात त्यांचे, ते कर्मचारी मोठ्या प्रकारचे, म्हणजे त्यांचा पगार 50-60 हजार वगैरे असेल आणि त्यांना एक 40-50 लाखाचा जो काही आमिष दाखवतात, आमिष दाखवल्यानंतर ते नक्कीच विकू शकतात. परंतु माझं म्हणणं आहे की सरकारने ती रिस्पॉन्सिबिलिटी चेक पाहायला पाहिजे, सरकारने ती परीक्षा स्वतः घेता असं दाखवायला पाहिजे. सरकार काय करताय, सरकार परीक्षा ढकलत आहे समोर आणि एका बाजूला UPSC MPSCच्या परीक्षा व्यवस्थित होत आहेत जी सरकार घेत आहे, आणि ह्याच परीक्षेसारख्या ह्या ज्या परीक्षा आहेत, talathi असेल किंवा दुसऱ्या परीक्षा असतील, या परीक्षांमध्ये मी एकच गोष्ट सांगेल विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांनी सबुरी दाखवायला पाहिजे. आपण बघितलं असणार शिक्षक भरतीचा निकाल 23 मार्च 2023 ला लागला. आता काय स्थिती आहे शिक्षक भरतीची, अजूनही त्यांची निवड झालेली नाही, अजून त्यांना नियुक्ती मिळालेली नाही. तर एक महाआयटी कंपनीवर नेहमी आपण ताशेरे ओढतो.
आता प्रक्रिया सुरू केली.
महाआयटी कंपनीने महापरीक्षा पोर्टल काढलं, महापवित्र पोर्टल काढलं आणि अनेक घोटाळे आले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रभर आंदोलन झाले. त्या महाआयटीचे जे अधिकारी नेहमी बदलत असतात, IAS अधिकारी येतात, काहीतरी घोटाळा होतो आणि त्याला बदलवलं जातं, त्याची चौकशी का केली जात नाही? त्या महाआयटीचे एक OSD असणार, महाआयटीचे अधिकारी असणार, त्याची सखोल चौकशी करून हे नेमके प्रकरण का घडतात? त्यातच मी एक मुद्दा पुन्हा म्हणेल, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नेहमी म्हणतात की आम्ही हक्कभंग आणू न्यूजपेपरवर किंवा विद्यार्थ्यांवर कारवाई करू. कंत्राटी भरतीच्या मुद्द्यामध्ये काय झालं, अशाच प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की कंत्राटी भरती बरोबर आहे, ही पद्धत चांगली आहे आणि ही आम्ही राबवणार आहोत आणि जे काही लोक याच्यावर बोलतायत याच्यावर आम्ही हक्कभंग आणू किंवा त्यांच्यावर तक्रार किंवा कारवाई करू. शेवटी काय केलं त्यांनी, त्यांनी तो मुद्दा ढकलून टाकला. इतका मोठा मुद्दा, 134 135 पदांचा जो मुद्दा होता त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब कॉन्फिडेंटली सांगत होते की आहे बरोबर आहे आणि नंतर सांगतात की हे त्यांचं पाप आहे. म्हणजे यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे पद आहेत मोठे मोठे त्यांना सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटीचा काही भान नाहीये, ते काहीतरी वेगळ्याच युवकांना सोडून वेगळ्याच कामात लागलेले आहेत. तर म्हणून मी एवढंच सांगेल, सरकारी ज्या कंपनी आहेत आणि ह्या ज्या कंपनी आहेत याच्यामध्ये काहीतरी साधलं पाहिजे. निलेशने जे सांगितल्या गोष्टी याच्यावर सुद्धा विचार केला गेला पाहिजे.
बरोबर.
UPSC MPSC अशाच पद्धतीने सगळं काऊन हे करतात.
बरोबर. महेश, आता मी बघतोय की म्हणजे रोज पेपरमध्ये नव्यानं काहीतरी बातम्या येत आहेत या सगळ्या घोळाबद्दल. talathi भरतीचा विषय झाला, मग नंतर आज आरोग्य भरतीच्या सगळ्या प्रकार, PWDच्या नोकर भरतीमध्ये सुद्धा असे घोटाळे समोर येत आहेत. विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्याबद्दल सरकार उदासीन आहे असं वाटतंय का, आणि काय तुमचे स्वतःचा काय अनुभव आहे त्याच्याबद्दल?
सर, नक्कीच सरकारची उदासीन भूमिका आहे. कारण का जर आपण बघायला गेलो तर आपण वारंवार सरकारकडे मागणी करतोय की MPSCच्या बाहेरच्या जे सरळ सेवेच्या एक्झाम आहेत ते तुम्ही MPSC कडे देण्यात याव्यात. MPSC आयोगही परीक्षा घ्यायला तयार आहे, परंतु सरकारची इच्छाशक्ती दिसत नाहीये MPSC कडे परीक्षा देण्यासाठी, कारण का सरकारलाच यातून काय
पण MPSC जर परीक्षा घेतली तर ती ऑफलाईन पद्धतीनं होईल ना, की ऑनलाईन ते घेऊ शकतात? तेवढी यंत्रणा आहे त्यांच्याकडे?
नाही नाही, आपली मागणी आहे की ऑनलाईन मध्ये खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड होत आहे, तर ऑफलाईन परीक्षा घ्या. कारण का MPSC जर आपण बघायला गेलो तर परीक्षा घेते, त्यांच्याकडे मनुष्यबळ उपलब्ध होईल किंवा उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे सरकारने, परंतु सरकारची इच्छाशक्ती दिसत नाहीये.
ओके.
आपली सरकारकडे राहिली मागणी की तुम्ही SIT नेमा, सरकार SIT का नेमत नाहीये? सरळ सेवा MPSC कडे का देत नाहीये? सरकार इतर राज्याप्रमाणे आपल्याही राज्यात का कायदा करत नाहीये? याचा सरळ सरळ अर्थ की सरकारला सुद्धा या पेपर फुटीतून काहीतरी मलिदा जातोय, म्हणूनच सरकार हे काय याच्यावर पाऊल उचलत नाहीये. राहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा, आम्हीही रोज लायब्ररीत बसून अभ्यास करतो, विद्यार्थ्यांमध्ये वावरतो, मेसमध्ये जाऊनच खातो विद्यार्थ्यांसोबतच. आम्ही बघतो की विद्यार्थ्यांपुढे आज सामाजिक आर्थिक प्रश्न निर्माण होतोय, विद्यार्थ्यांचं वय वाढतंय. अहो सर, जर रविवारी पुण्यातले मेस बंद असतात, जर बघायला गेलं तर विद्यार्थी 20-20 रुपयाचा पुलाव घेऊन खातात किंवा एक एक विद्यार्थी उशिरा येऊन जेवतो, कारण का संध्याकाळी माझ्याकडे जेवायला पैसे नाहीयेत म्हणून. एवढी भयानक परिस्थिती आहे विद्यार्थ्यांमध्ये, पण सरकारची उदासीन भूमिका आहे. आपण सरकारला, ह्याच सरकारला नावं ठेवत नाहीये. आता आम्ही संघटनेत 5-5, 6-6 वर्ष झालं काम करतोय, संघटना चालवतोय. आमच्या संघटनेमार्फत सांगायला गेलं तर सर, आरोग्य विभाग, टेटे, म्हाडा पेपर फुटी प्रकरण, मुंबई पोलीस भरती आणि talathi भरतीचा घोटाळा काढला. या काही सत्ताधाऱ्यांनी किंवा विरोधी बाकावरच्या आमच्याशी चर्चा नाही केली की हा काय विषय किंवा तुम्ही कसं काय एवढं सोर्सच्या माध्यमातून पेपर फुटीवर बोलता किंवा घोटाळे काढता. खर्च विद्यार्थ्यांची समस्या जाणून घ्यायची किंवा युवकांच्या भविष्याची या सत्ताधाऱ्यांना किंवा विरोधी बाकावरल्याही कुठल्याच राजकारण्यांना काहीच पडलेलं नाहीये. फक्त
नाही, हा मुद्दा बरोबर आहे तुझा. कारण काय आहे, म्हणजे याच्या आधीच्या सरकारमध्ये सुद्धा हे घोटाळे झालेले होते आणि जर विरोधकांचा दबाव असता तर तातडीनं कायदा व्हायला पाहिजे होता. आत्ता काही मला मला वाटतं काही महिन्यांपूर्वी समिती जी आहे ती नेमलेली आहे, पण आपल्या आधी राजस्थान, उत्तराखंड सारखे राज्य कायदा करतायत आणि महाराष्ट्रामध्ये इतके प्रकार घडून सुद्धा मग ते होताना दिसत नाहीये. याचा अर्थ विरोधक आणि सगळेच कमी पडतायत एकूण सगळ्या या व्यवस्थेमध्ये.
हा साहजिकच सर, अल्टरनेट आहे. आज विरोधातले उद्या सत्तेत आणि आज सत्तेतले उद्या विरोधात असतात, त्यामुळे हे सगळी मिली भगत आहे. कारण का आज आक्रमकपणे एवढं बोलायला पाहिजे की 4,500 विद्यार्थ्यांचा विषय आहे. जवळपास ह्या talathi bharti पोटी सरकारकडं किंवा त्या TCS कडं 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम भरली विद्यार्थ्यांनी परीक्षा फीच्या नावाखाली. मग पारदर्शकता गेली कुठं?
बरोबर, 900 रुपये घेतले होते ना प्रत्येक विद्यार्थ्याकडून.
1000 आणि 900 रुपये सर यांनी परीक्षा फीच्या नावाखाली पैसे घेतले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी घोळ घातलाय, पेपर फुटलाय. म्हणजे विद्यार्थ्यांना नुसतं भरडायचं काम आहे, पेपर ह्यांनी चुकीचा काढायचा आणि प्रत्येक हरकतीसाठी 100 रुपये मागायचे. ही कुठली पद्धत? फडणवीस साहेब म्हणले की पारदर्शकता यावी म्हणून आम्ही 1000 रुपये फीस घेतली. मग पेपर कसे फुटले, प्रश्न कसे चुकले? तुम्हीच प्रश्न काढायचे, ते चुकवायचे आणि आम्ही आक्षेप घेतला की प्रश्न हा चुकलाय, कंपनीने म्हणायचं द्या 100 रुपये.
बरोबर.
अरे ही काय पद्धत, ही कसली पारदर्शकता?
900 रुपयांचं समर्थन करताना ते असं म्हणाले होते की सिरियसनेस राहावा विद्यार्थ्यांच्या मध्ये, जे कोणी ऍप्लिकेशन करतायत त्यांच्यामध्ये सिरियसनेस राहावा म्हणून इतकी रक्कम ठेवण्यात आली. मग सरकारचा सुद्धा सिरियसनेस, त्या व्यवस्थेचा सुद्धा सिरियसनेस त्याच्यामध्ये दिसायला पाहिजे होता की इतक्या लोकांची तुम्ही परीक्षा घेताय तर ती किमान म्हणजे विना अडथळा, विना म्हणजे इतका मानसिक त्रास न देता व्हावी. पण निलेश, मला तुला विचारायचंय की या सगळ्या संदर्भामध्ये हे जे रॅकेट करते, काय नेमके त्यांचे उद्देश आहेत आणि कशा पद्धतीनं म्हणजे हे सगळं काम होतंय, कशासाठी केलं जातंय हे सगळं?
अर्थात हे सगळं पैशासाठीच केलं जातंय. आणि या रॅकेटचा जो आपण एखादा बिझनेस टाकतो तर तो बिझनेस आपण वाढवायचा प्रयत्न करतो. तर या रॅकेटनी काय केलंय की आता ते आधी फक्त संभाजीनगर, जालना या जिल्ह्यापुरते मर्यादित होते, पण आता त्यांचं नेटवर्क आपल्याला माहित पडलं असेल की त्यांनी नागपूरहून पेपर फोडलाय. तर म्हणजे जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांनी यांचं नेटवर्क आता स्थापन केलंय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांची माणसं आहेत आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांना किंवा क्लास चालकांच्या माध्यमातून ज्यांच्याकडे, ज्या उमेदवाराकडे यांना वाटतं की पैसे आहेत त्यांना हेरून हे लोक पैशाच्या आपल्या पदाचं आमिष दाखवून पैसे घेऊन उमेदवारांना सिलेक्ट करून देण्याचं यांना प्रॉमिस देतात.
किती किती साधारणपणे रेट चालू आहे? म्हणजे किती आता समजा तलाठी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना किती पैसे भरायला लागत सांगितले जात होते? काय रॅकेट?
म्हणजे आमच्याकडे तसा असा म्हणजे कोणता असा पुरावा तर नाही, पण 10 लाख ते 25 लाख ते 30 लाख तलाठीसाठी 10 लाख ते 25 लाख असा काहीतरी रेट आमच्या कानावर आला होता की असे ते इतके घेत आहे. आणि संभाजीनगर असेल किंवा नाशिक असेल, इथं पण पोलिसांना असं कळालं होतं की जे कोणी पेपर फोडणार आहेत त्यांना 3 लाख त्यांनी दिले होते. त्यानंतर उमेदवाराकडून का त्यांनी 10 लाख रुपये काहीतरी ऍडव्हान्स वगैरे घेतले होते, असा काहीतरी माहिती समोर आली होती.
बरोबर.
पण नक्की रेट त्यांनी किती रुपये घेतलेत, काय घेतलेत आणि प्रत्येक पदामागे जर आपण ऑन अन ऍव्हरेज काढायला गेलो 25 लाख रुपये जर 25 लाख रेट आपण जर काढला तलाठी पदाचा आणि जर किमान 1000 पद जर यांनी मॅनेज केले तर तो आकडा कुठं जातोय? आणि याच्यामध्ये मग काय आहे की कंपन्यांचे जे कर्मचारी आहेत, जरी त्यांचा परमनंट जॉब असेल, ते लोक याच्यात या पैशाच्या आमिषापायी अडकतात. त्यानंतर जे सरकारी अधिकारी असतील, आरोग्य विभाग भरतीमध्ये तर सरळ सरळ मंत्रालयातील ज्यांनी पेपर सेट केलाय तो अधिकारी अटकला होता. TET घोटाळ्यामध्ये सरळ सरळ आयुक्त जे आहेत ते इन्व्हॉल्व होते. त्यानंतर मंत्रालयातील सचिवाला अटक झाली होती. आणि आता विशेष बाब म्हणजे
पुढं काय झालं त्यांचं? त्या आयुक्तांचं नाव होतं, त्यांचं पुढं काय होतं?
आयुक्त तुकाराम सुपे साहेब होते, त्यांची तर रिटायरमेंट आली, ते रिटायर्ड झाले. त्यानंतर सुशांत खोडवेकर नावाचा एक अधिकारी होता जे IAS officer होते आणि मला वाटते सचिव उपसचिव काहीतरी शिक्षण विभागात ते होते. घोटाळ्यामध्ये त्यांना अटक झाली. जी कंपनी होती GS software त्यावेळेसची, त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट वगैरे मधून बाहेर काढण्यासाठी म्हणून त्यांना काहीतरी अटक झाली होती. आणि एवढ्या मोठ्या घोटाळ्यामध्ये म्हणजे त्यावेळेस मला वाटते 15,000च्या आसपास काहीतरी TET मध्ये फ्रॉड कॅन्डिडेट्स पोलिसांना आढळले होते. एवढा मोठा कडा घोटाळा झाल्यानंतर सुद्धा त्या अधिकाऱ्याचा जामीन होतो, त्या अधिकाऱ्याची जेलमधून सुटका होते आणि तो अधिकारी परत जॉईन होतो. म्हणजे आपली अशी व्यवस्था आहे. म्हणूनच आपलं म्हणणं आहे की जे आता सध्या आपल्याकडे अस्तित्वात कायदे आहे, युनिव्हर्सिटी ऍक्ट असेल किंवा IT act असेल, ज्यानुसार पेपर फुटीवर किंवा घोटाळ्यामध्ये कारवाई होते, त्याच्यामध्ये फक्त 6-6 महिन्याची काहीतरी शिक्षा आहे, ती फार अपुरी आहे. म्हणजे त्यांना तर मला वाटतं जामीन पण लगेच मिळून जातो, अजामीनपात्र गुन्हा नाहीये महाराष्ट्रात. आणि आपण जर कम्पेअर केला आपल्या राज्याचा आणि इतर राज्यांशी, म्हणजे राजस्थान असेल किंवा उत्तराखंड असेल, इतर 10 वर्षापासून ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा आहे. आणि जे विद्यार्थी फ्रॉड करतात, म्हणजे महाराष्ट्रात जो फ्रॉड करते त्याला असं समजतात की म्हणजे त्याला अटक वगैरे काय होत नाही शक्यतो. जे आता TET मधले 15,000 लोक आहेत त्यांना काही झालेलं नाहीये. आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत हे जे पैसे देणार आहेत यांना पण जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत या गोष्टी थांबणार नाहीत.
बरोबर.
आणि उत्तराखंड राजस्थानमध्ये जे कायदे आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी पैसे भरले, त्यांनी घोटाळा करण्यासाठी पैसे दिलेले आहेत, ज्यांनी लाच दिली आहे त्यांना पण तिथं शिक्षा होते. 5 वर्षापर्यंत काहीतरी मला वाटतं तिथं त्यांना पण शिक्षा होते. आणि जे संघटित जे रॅकेट्स आहेत त्यांना तर सरसर जन्मठेपेपर्यंतची शिक्षा आहे. आणि यांच्याकडे करोडो रुपये असतात, हे जे घोटाळेबाज यांच्याकडे करोडो रुपये असतात, हे लोक सामान्य नागरिकांकडून उमेदवारांकडून लाखो रुपये घेतात, त्यांच्याकडे करोडो रुपये असतात. त्यामुळं 10 कोटी रुपयांचा दंड त्या राज्यामध्ये आहे, त्यानंतर त्याची प्रॉपर्टी जप्तीचा तिथं प्रावधान आहे. जर असे कडक उपाय जर केले, जन्मठेपेसारखी जर शिक्षा असली एखाद्या गुन्ह्यामध्ये, तर मला वाटत नाही की कोणता गुन्हेगार जाऊन आणि कोणती टोळी जाऊन परत ते पेपर वगैरे फोडतील. तर याच्यामध्ये जर आपल्याला आळा घालायचा असेल, सगळ्यात पहिला आपल्याला कायदा करावा लागेल. पण सरकारची इच्छाशक्ती मला दिसत नाही कायदा करण्याची, कारण की आम्ही मागच्या 2 वर्षापासून, 1 ते 2 वर्षापासून सरकारच्या मागे लागलो, विविध निवेदन आम्ही देतोय, मागण्या करतोय. आणि आता जाऊन कुठं सरकारने अधिवेशनामध्ये निवडणूक आहे म्हणून समिती स्थापन करायचं एक काहीतरी नाटक, हा एक ढोंग केलंय.
समिती नेमून.
आणि तुम्हाला म्हणजे त्याची टाइमलाईन बघावं लागेल की अधिवेशनात त्यांनी सांगितले की 3 महिन्यात समिती अहवाल दिला. आता खरंच 3 महिन्यात समिती अहवाल देईल का हा मोठा प्रश्न आहे. जर अहवाल दिला किंवा त्यांना एक्सटेन्शन मिळालं तर तोपर्यंत निवडणूकच लागणार आहेत आणि आमची जी पदभरती 75,000ची आहे ती तोपर्यंत संपणार आहे.
बरोबर.
त्यामुळे तो कायदा परत हा म्हणजे करायचं नाही असं आम्हाला वाटतंय.
त्यांना करायचीच नाही. बरोबर.
जर करायचं असतं तर उत्तराखंडचा आणि राजस्थानचा कायदा आपल्याकडे अवेलेबल आहे, सगळा अवेलेबल PDF वगैरे आहे.
लगेचच तशा पद्धतीने करता आला असतं. बरोबर.
हा, लगेच त्याचा कायदा तो पास करू शकत होते किंवा आता पण करू शकतात, पण त्यांना तो करायचा नाही आणि त्याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की ते का करत नाहीये.
बरोबर. बरोबर. नाही उमेश, याच्यातला धोका पण हा आहे की अशा सगळ्या रॅकेटमधून जे मग लोक भरती होत आहेत त्याच्यामुळं प्रशासनामध्ये म्हणजे आधीच भ्रष्ट पद्धतीनं जे लोक जात आहेत ते पुढं नेमकं काय काम करणार?
येस,
म्हणजे एक व्यवस्थाच आपण पोखरून टाकतोय असं नाही वाटत का? आणि त्यातला धोका जो आहे तो किती गंभीर?
नक्कीच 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 गंभीर धोका आहे. कारण बघा तुम्ही 20 लाख किंवा 30 लाखामध्ये समजा तलाठी नोकरीवर रुजू झाला तर नक्कीच तो 20 लाखापेक्षा 2 करोड रुपये काढण्याचा प्रयत्न करेल आणि गावातल्या लोकांना लुबाडणार. गावातले जे लोक असणार, तलाठी म्हणजे सातबारा असेल किंवा काही असेल, तर आपण बघतो गावांमध्ये 100, 200, 500 रुपये अशा प्रकारचे गोळा खाले जातात.
आणि कुठलं मोठंही काम असेल, जमिनीचे वाद असणार किंवा जमिनीचे वाद सोडवून देणे, हे चुकीचे कामं हे लोक करतात. आणि यांना एक मी जे आता प्रशासनाचं जे सगळं बघतोय 4-5 वर्षामध्ये, तर पैशाने सगळं काही खरेदी करता येतं, हे एक प्रचलन लोकांमध्ये झालेलं आहे. तुम्ही पण पत्रकारिता इतक्या दिवसाचे करतायत, तर सुशील खोडवेकर जे सांगितलं, सुशील खोडवेकर IAS अधिकारी आणि डायरेक्ट IAS लागलेला मुलगा, आणि तो असं सगळं काम करतो, तर त्यांना ते एक माहिती पडलेलं आहे की आपण कुठल्याही स्थितीत पकडलो गेलो तरी आपण सुटू शकतो, आपल्याकडे पैसे असले पाहिजे. आणि या स्टेजवर काय असतात की सरळ सरळ सोडतात कोण, तर मंत्री सोडणार, सेक्रेटरी सोडणार किंवा न्यायालय सोडणार. तर त्या पद्धतीची योजना यांची ऑलरेडी तयार असते. हे थोड्या वेळापूर्वी तात्पुरते हे अरेस्ट होतात आणि नंतर मग आपल्याला सोडून घेतात. मुख्यत्वे हे अशा प्रकारचे अधिकारी किंवा अशा प्रकारचे कर्मचारी जर का अशा ठिकाणी येत असतील तर नक्कीच हा महाराष्ट्र राज्य जो आहे, आता मी दिल्लीत 13 वर्ष राहिलो आहे आणि दिल्लीतून मी महाराष्ट्राला साजरा म्हणायचो, म्हणजे बिहार आणि युपी सगळं बघता.
बरोबर.
पण जेव्हापासून मी महाराष्ट्रात राहायला लागलो 2019 पासून, तेव्हा बघतो की महाराष्ट्र तर बिहारपेक्षा गेला तिथला स्टेट आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा मागे स्टेट आहे. तिथला एज्युकेशन स्टँडर्ड बघा बिहारचा, त्याच्यापेक्षा गेलेला स्टेट असं दिसतो मला. आणि जेव्हापासून मी इकडे नागपूरला महाराष्ट्रात आलो आहे 2019 पासून असा एकही पेपर बघितला नाही, MPSC UPSC सोडता, की तो फुटला नाही किंवा तो रद्द झाला नाही, एकही पेपर. म्हणजे राज्य सरकारने सांगावं की आम्ही कुठली तरी पोलीस भरतीत रिझर्वेशनचा घोटाळा असेल किंवा कुठल्याही पद्धतीचा काही ना काहीतरी केलंच, असा एक पेपर दाखवून द्यावं त्यांनी की आम्ही व्यवस्थित घेतलं. याचा अर्थ काय की ही एक यंत्रणा तयार झालेली आहे आणि ही सबट झालेली आहे. म्हणजे इतकी मोठी कातडी इतकी जास्त जाड झालेली आहे की आपण कितीही मारला आता तर त्यांना लागत नाहीये, ते तात्पुरतं काहीतरी शहानिशा करण्याचा प्रयत्न करतात. तर यावर युवकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. जे युवक हपापलेले असतात आमदार खासदारांबरोबर फोटो काढायसाठी, सेल्फी काढायसाठी, त्यांनी तो जाब विचारण्याची गरज आहे. कारण 4000 विद्यार्थ्यांना नोकरी मिळत आहे आणि 10 लाख विद्यार्थी घरी बसणार आहेत.
बरोबर.
10 लाख विद्यार्थी खूप मोठा चंक आहे महाराष्ट्रामधला आणि तो पाहिजे तसा रस्त्यावर येताना दिसत नाही.
हं.
महापरीक्षा पोर्टलच्या वेळी रस्त्यावर आला, महापरीक्षा पोर्टल या सरकार मागच्या सरकारने बंद केलं, परंतु आताही त्याच गोष्टी घडतायत. त्याचा अर्थ कुठे आहे की आमच्याकडून पण काही मोठी चूक होत आहे आणि ज्या काही राजकीय संघटना आहेत, राजकीय विद्यार्थी संघटना आहेत, त्या तर पूर्ण ठप्प झालेले आहेत. तर म्हणून एकदा पुन्हा उठाव करण्याची गरज आहे आणि जे पाहिजे अपेक्षित आहे ते आपण घेतलं पाहिजे.
हं.
नक्कीच पोखरलेलं आहे महाराष्ट्र, शिक्षण पूर्ण पोखरलेलं आहे, आरोग्य पूर्ण पोखरलेलं आहे आणि नोकऱ्यांमध्ये आता ही पोखरण सुरू झालेली आहे. तर दृष्टिकोन सगळं बदललेलं आहे आता. म्हणजे लाईफ जे स्टाईल असते, हे असे लोक जे करोडोमध्ये कमवणार तर नक्कीच लाईफस्टाईल चांगली असणार ना यांची, म्हणजे खाणं पिणं चांगलं असणार, गाडी घोडा घेणार, सगळं करणार, तर त्यांना आवडायला लागलेले आहे आणि लोकांनाही आवडायला लागलेले आहे. मी आता महेश इथं बसतो,
गेल्या काही वर्षांपासून ही गोष्ट अत्यंत म्हणजे सरावाची होत चालली आहे. बहुतेक या राजकीय व्यवस्थेनं ही सगळी सिस्टीम अशी करून टाकलेली आहे.
येस, मी सरावाची केलेली आहे.
बरोबर. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
महेश आणि निलेश
आणि जर इतर राज्य करू शकतात, राजस्थान, उत्तराखंड सारखे राज्य करू शकतात, तर महाराष्ट्र का नाही? आणि आपल्या इथं नोकर भरतीचा हा जो प्रश्न आहे, एकतर म्हणजे बेरोजगारीचं चित्र किती दयनीय आहे आपण बघतोय की जर तलाठी पदासाठी म्हणजे 4,500 पदं आहेत तिथं 10 लाखाच्या पेक्षा जास्त अर्ज येत आहेत, तर अशा वेळी इतक्या आशेनं मेहनतीनं जे लोक त्या स्पर्धेमध्ये उतरतायत, किमान त्यांच्या प्रयत्नांना म्हणजे जे प्रामाणिक पद्धतीनं प्रयत्न करतायत त्यांना तरी किमान न्याय मिळणं गरजेचं आहे. नाहीतर एक जे फ्रस्ट्रेशन या युवकांमध्ये तयार होईल ते समाजासाठी खूप घातक असेल आणि त्यामुळं ही सगळी व्यवस्था जी आहे ती सुधारणं खूप आवश्यक आहे. आपण आशा करूयात की या निमित्तानं हा प्रश्न जो आहे तो चर्चेला जाईल आणि विद्यार्थी या सगळ्या प्रकरणामध्ये जी मागणी करतायत मुळामध्ये की एकतर कडक कायदा पाहिजे महाराष्ट्रामध्ये पेपर फुटीच्या विरोधात, दुसरं म्हणजे जी कुठली परीक्षा घेताय त्या परीक्षेमध्ये सगळ्यांची अपेक्षा आहे की MPSC या परीक्षा घ्याव्यात, की ज्यांच्याकडे नीट यंत्रणा आहे त्यांनी या परीक्षा घ्याव्यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे रॅकेट जे आहेत ज्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा तेच तेच गुन्हेगार सापडतायत, कदाचित त्यांना राजकीय आश्रय सुद्धा मिळत असेल, हे सगळं चित्र जे आहे ते थांबणं गरजेचं आहे. तुम्ही तिघांनीही वेळ दिला त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. आपण आशा करूयात की या निमित्तानं हे प्रश्न जे आहेत ते ऐरणीवरती येतील आणि राज्यकर्ते सुद्धा याच्याबद्दल बोलत राहतील. धन्यवाद.